की या सत्तांनी छत्रपती संभाजी महाराजांचा कसा धसका घेतलेला होता. एकदा ज्यावेळेस एक रिचर्ड केजविन नावाचा इंग्रज होता, तो मुंबईचा गव्हर्नर होता, तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना भिवून अक्षरशः जी त्यांची मुंबई राजधानी होती ती अक्षरशः विकायला काढलेली होती. नंतर ही गोष्ट ज्यावेळेस सुरतेला इंग्रजांची वखार होती, तर ते इंग्रजांच्या सुरतेच्या वखारीत असल्या इंग्रजांना ही गोष्ट कळाली की मुंबई केजविन संभाजी महाराजांना विकतोय वगैरे. नंतर त्याची बदली वगैरे झाली, तो नंतर तिथून लंडनला निघून गेला. तर लंडनला निघून गेल्यानंतर केजविन लंडनहून त्यांनी काय केलं की इथल्या मुंबईला असल्या इंग्रजांना, जे इंग्रज होते त्यांना पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये तो असं म्हणतो की त्यांना की तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांसोबत मैत्री संपादित करा, त्यांच्याशी नेहमी सलोख्याचं धोरण राबवा आणि कुठलाही वैरभाव त्यांच्याशी घेऊ नका. जर तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांसोबत मित्रत्व पत्करलं तर तुम्हाला इथं असणाऱ्या मोगलांना आणि पोर्तुगीजांना घाबरायची गरज नाही. म्हणजे ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दारू आणि परस्त्रियांच्या नावाने बदनाम केला गेलेला आहे, त्या राजाविषयी इंग्रज इंग्लंडहून पत्र पाठवतात इथल्या इंग्रजांना की तुम्ही म्हणता, ते म्हणतात की छत्रपती संभाजी महाराजांसोबत तुम्ही मैत्रीचे संबंध प्रस्थापित करा. जर छत्रपती संभाजी महाराज या कुठल्या गोष्टीला जर खरे उतरत असतील तर इंग्रज असं कधी समकाळामध्ये म्हणणार नाहीत की तुम्ही संभाजी महाराजांविषयी की इंग्रजांना म्हणतायत की तुम्ही संभाजी महाराजांसोबत मैत्री संबंध प्रस्थापित करा, इंग्रज कधीही म्हणणार नव्हते.